निलंगा तालुक्यातील निटूर येथील नाथ विठ्ठल रखुमाई संस्थान मंदिरात लातूर जिल्हा माहेश्वरी महिला संघटन व विवेकानंद हॉस्पिटल लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने निःशुल्क कर्करोग तपासणी शिबिर व नेत्रचिकित्सा शिबिर दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. शिबिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी हबप वीरनाथ लड्डा महाराज होते. मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून निटूर पोलीस चौकीचे बीट अंमलदार सुधीर शिंदे, सरपंच प्रतिनिधी प्राचार्य अनिल सोमवंशी पाटील, पत्रकार राजकुमार सोनी, पत्रकार विजयकुमार देशमुख, निटूर सोसायटीचे vice chairman Dinkar Niture, doctor Bajirao Jadhav, doctor Mithila Biradar, Sujit Borsurikar आदींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन झाल्यानंतर सर्व प्रमुख पाहुणे यांचा लातूर जिल्हा माहेश्वरी महिला संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष मंगल लड्डा, सचिव ललिता राठी, स्वास्थ्य समिती प्रमुख वंदना दरक, रच- रचना बियाणे, अर्चना खटोड, निर्मला सोमानी, अर्चना लोया यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर नाथ विठ्ठल रखुमाई संस्थांच्या वतीने माहेश्वरी महिला भगिनी एक समाजहिताचे कार्य करीत असल्यामुळे हबप वीरनाथ लड्डा, पत्रकार राजकुमार सोनी, मल्लानाथजी लड्डा, लक्ष्मण मगर, हबप हरिभाऊ सोमवंशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या मोफत तपासणी शिबिरात विवेकानंद हॉस्पिटलचे डॉक्टर बाजीराव जाधव, डॉक्टर मिथिला बिरादार, जनसंपर्क प्रमुख सुजित बोरसुरीकर, शिबिर प्रमुख कपिल वाघमारे, टेक्निशियन सचिन माणकोसकर, दुर्गा रसाळ, टेक्निशियन राजेश्वरी सुराणा, राजश्री मेटे, ज्ञानेश्वर बनसोडे, प्रसाद भोसले यांनी सर्व रुग्णांची अतिशय काळजीपूर्वक तपासणी केली. तसेच या मोफत कर्करोग व नेत्र तपासणी शिबिराचा निटूर व निटूर परिसरातील डांगेवाडी, कलांडी, बुजुर्गवाडी, ताजपूर, शेंद, मुगाव, मसलगा आदी गावातील शेकडो रुग्णांनी निशुल्क शिबिराचा लाभ घेतला व मोठ्या उत्साहात हे शिबिर संपन्न झाले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी पत्रकार राजकुमार सोनी, मल्लनाथजी लड्डा, वीरनाथ लड्डा, गोरखनाथ लड्डा, हरिभाऊ सोमवंशी, शब्बीर शेख, सुधाकर पोद्दार, वामन मानकोसकर, अनंत पाटील, सतीश बसवणे, विठ्ठल पाटील, शिवाजी शिंदे आदींनी परिश्रम घेतले.